मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. 2-3 दिवसापासून काही महत्त्वाच्या बातम्या येत आहेत, ज्या या योजनेसाठी महत्त्वाच्या ठरू शकतात. चला तर मग सविस्तर माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत काही महिलांना अपात्र ठरवले जात आहे. ज्या महिलांचे उत्पन्न दरवर्षी 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. याबाबत राज्य शासनाने स्पष्टता दिली आहे. मात्र ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी राशन कार्ड आहे त्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. या योजना त्यांच्यासाठी चालू राहणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार नाही? ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, चारचाकी वाहन असलेल्या महिला, इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिला, ज्या महिला संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत. 500 रुपये दरमहा शेतकरी महिलांना मिळणार. शेतकरी सन्मान योजनेचा लाभार्थी महिलांना दरमहा 500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना आणि इतर योजनांमध्ये समन्वय साधून राज्य सरकारने ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. 26 जानेवारीपूर्वी सातवा हप्ता खात्यात जमा होणार आहे. लाडकी बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे 26 जानेवारीपूर्वी सातवा हप्ता बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का, DBT link आहे का हे वेळेवर चेक करून घ्या. अनेक महिलांनी 2 किंवा अधिक वेळा अर्ज केले असल्याने ते डुप्लिकेट अर्ज असल्याचे आढळले. यामुळे शासनाने क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केले आहे. काही महिलांनी आपला सरप्लस लाभ स्वतःहून परत केला आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. गेल्या महिन्यात जवळपास 4000 महिलांनी अर्ज मागे घेतले आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक असून सरकारकडून इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, परिवहन विभाग यांच्यासोबत क्रॉस व्हेरिफिकेशन केले जात आहे. त्यामुळे ही प्रक्रिया सातत्याने सुरू राहील आणि वेळोवेळी सुधारणा करण्यात येईल. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला. महिलांनी या गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्ही पात्र असाल तर निश्चित राहा, अपात्र असल्यास लाभ परत करावा लागेल. लाभ मिळवण्यासाठी अर्ज फॉर्ममध्ये कोणतीही चुकीची माहिती देऊ नका. फॉर्म भरताना योग्य कागदपत्रे जोडा. सरकारची सूचना: महिला लाभार्थींनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अधिकृत माहिती फक्त राज्य सरकारच्या वेबसाईटवरून किंवा अधिकृत माध्यमातून घ्यावी. निष्कर्ष: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील एक मोठी संधी आहे. पात्र महिला आपली पात्रता तपासून आवश्यक त्या गोष्टींची पूर्तता करावी. शासनाच्या मार्गदर्शनानुसारच या योजनेचा लाभ घ्यावा. आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त ठरेल. अधिक माहितीसाठी वेळोवेळी अपडेट घेत राहा आणि कोणतीही शंका असल्यास अधिकृत वेबसाईटवरून माहिती मिळवा. धन्यवाद.